नमस्कार सर्वांना, मी आहे भावना आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या पण तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे, त्याचप्रमाणे मी पण म्हटलं आज काहीतरी नवीन आपण पण सुरुवात करायला हवी. त्याकरता मी आज माझं यूट्यूब चॅनलला सुरुवात करत आहे. तर माझा ह्या छोटासा सेटअप आहे, याची आज सर्वप्रथम आपण पूजा करून याला सुरुवात करू. चला तर मग कुठल्याही गोष्टीची सुरुवात कराय नवीन सुरुवात करायची म्हटली तर त्याची सुरुवात आपण गोड पदार्थापासून बनवतो करतो. त्याचप्रमाणे आज गणपतींचे आगमन होत आहे, तर गणपतींचा सर्वात प्रिय पदार्थ म्हणजेच मोदक, ते आपण आज बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे ओलं नारळ आहे, मी याला खिसून घेतलेला आहे आणि आता इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवर, तर आपण आता हे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता ह्या खोबऱ्याला आपण छान असं परतून घेणार आहोत. यामध्ये आपण दोन चमचे हे साजूक तूप टाकून घेणार आहोत. याला छान असं तूप टाकल्यानंतर लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडेसे असे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे, यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ते आहे, ते आपण यामध्ये टाकणार आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर आपल्याला थोड्या वेळ याला आणखी परतून घ्यायचं आहे. छान असा खमंग वास येत आहे त्याचा. आता परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये किसून घेतलेला गूळ आहे, अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त आहे, हा गूळ आपण आता या मिश्रणामध्ये टाकून घेऊया.
गूळ टाकल्यानंतर आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत याला असंच मिक्स करत राहायचं आहे. खोबऱ्याला यामध्ये थोडं गुळामध्ये थोडं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर ते असं मऊ झाल्यानंतर खूप टेस्टी लागतं खाण्यासाठी. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चिमूटभर म्हणजे अगदी थोडी वेलची पूड टाकणार आहोत आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा रंग तुम्ही बघू शकता किती छान असा आलेला आहे. आता आपलं खोबरं आणि गूळ हे छान मिक्स होऊन आता हे शिजलेलं आहे. तर आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून याला आता गार होऊ देऊ. मग आता मोदकाचं स्वा सारण तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पारीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं इथे एक वाटी, मोठी वाटी भरून एक गव्हाचं पीठ आहे. तुम्हाला जितके बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही. त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी मैदा घेणार आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स घेतल्यानंतर मोदकाची पारी, मोदकाचे जे आवरण असतं ते खूप असं छान खुसखुशीत होतं आणि मऊ असं होत नाही, कुरकुरीत होतं. त्याचबरोबर चवीसाठी थोडंसं अगदी थोडं चुटकीभर असं मीठ आणि थोडंसं आपण त्यामध्ये तूप पण घालणार आहोत. अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. हे छान सर्व असं मिक्स करून आपण याची कणिक मळून घेणार आहोत. मोदकांच्या पारीसाठी आपलं असं छान असं आता हे पीठ मळून झालेलं आहे आपलं. चला आता आपण याला पाच ते दहा मिनटं रेस्ट देऊया. रेस्ट दिल्यानंतर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. मळलेल्या कणकेची आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि आता छान अशी पारी लाटून घेणार आहोत. पातळ अशी पारी लाटायची आहे. आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण सारण भरून घेणार आहोत. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला बघा ह्याप्रमाणे असं मोदक असा ह्याप्रमाणे आपल्याला अशा कळ्या तयार करायच्या आहेत.
तर बघा किती सुंदर असा कळीदार मोदक आपला हा तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला हा कन तळणीचा मोदक हा आता तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला अजून आणखी एक बनवून दाखवते. तर बघा अशी छान अशी पातळ अशी मी पारी लाटून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण पुन्हा यामध्ये असं सारण भरणार आहोत. अर्धा चमचा सारण भरायचं यामध्ये, खूप जास्त पण नाही भरायचं, तळताना ते फुटू शकतात आणि तेलामध्ये आपलं सारण मिक्स होऊ शकतात. त्यामुळे हे तर बघा असं आपल्याला हे असं फोल्ड करत राहायचं आहे, त्या जेणेकरून त्याला अशा खूप सुंदर अशा पाकळ्या येतील मोदकाला. तर हे बघा असं फोल्ड करत करत आपल्याला पूर्ण मोदकाला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला आपल्याला असं हे त्याचं तोंड असं पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा हा पण मोदक आपला किती सुंदर असा बनलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर चला सर्व ह्याचप्रमाणे मी आता मोदक बनवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे मी सर्व मोदक असे तयार करून घेतलेले आहे. आता आपण यांना तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला थोडे थोडे करून असे मोदक हे तळून घ्यायचे आहे. तर आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण यात थोडे थोडे करून मोदक टाक तळणार तळण्यासाठी टाकणार आहोत. सुरुवातीला आपण चारच मोदक टाकणार आहोत. तापलं नाही बाई. तर बघा किती छान आपले असे मोदक असे गुलाबी लाल असे छान खरपूस तळून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे आता मी सर्व मोदक असे तळून घेणार आहे. तर आता सर्व मोदक मी ह्याचप्रमाणे असे छान असे तळून घेणार आहे. बस. तर बघा किती छान असे आपले मोदक हे सर्व तळून झालेले आहे. याचा रंग देख पण तुम्ही बघू शकता किती सुरेख असा रंग आलेला आहे. खूप सुंदर असे आपले मोदक हे बाप्पांचे प्रिय हे आपले आता तयार झालेले आहे. चला तर मग बघा आपले मोदक असे छान सुंदर सुरेख असे तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा, आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग अशा छान छान रेसिपींमध्ये पुन्हा पुन्हा आपण आता असं भेटतच राहणार आहोत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि रेसिपी माझी जर मोदक जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सुंदर अशा रेसिपीज पुन्हा पुन्हा बघता येतील. तर तोपर्यंत सर्वांना नमस्कार.